kalyan च्या प्लॅटफॉर्म नंबर ए वनवर काही ठिकाणी शेड नसल्याने पावसात प्रवाशांचे मोठे हाल होताना आपल्याला दिसत आहे. पाऊस पडत असताना प्रवाशांना ब्रिजवरती उभे राहून लोकलची वाट पाहावी लागते. त्यामुळे ब्रिजवर गर्दी होत असल्याने लोकल ट्रेन पकडण्यासाठी प्रवाशांची धावपळ होते. तसेच पाऊस असताना लोकलमध्ये चढण्याकरिता प्रवाशांना छत्री घेऊन लोकलमध्ये चढावा लागल्याने प्रवाशांना याचा त्रास सहन करावा लागतो. लवकरात लवकर प्लॅटफॉर्म नंबर ए वनवरच्या शेडचं काम पूर्ण करावं, जेणेकरून पावसाळ्यामध्ये प्रवाशांचे हाल होणार नाही. Bureau report, Janshakti, Kalyan.